तू ही रे माझा मितवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, साखरपुडा झाल्यानंतर अर्णव रूममध्ये आलेला असतो. तिथे आल्याबरोबर त्याला ऐश्वरी आणि त्याच्या सर्व आठवणी, घडलेले सर्व प्रसंग पुन्हा एकदा डोळ्यासमोर उभे राहतात. त्याने ईश्वरीला प्रपोज केलेलं असतं. तेव्हा आता रूममध्ये येऊन तो एकटाच बसलेला असतो. लावण्याने घातलेली अंगठी पाहताच तो अजून व्हायबल होतो, चिडतो, त्याला खूप राग येतो. त्याला काय करावं ते समजत नाही. फक्त आणि फक्त ईश्वरी आणि त्याचे सर्व प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर उभे राहतात. ऑफिसमध्ये आल्यावर त्याने तिची घेतलेली काळजी, त्याच्या हातून तिला मिळालेली ट्रॉफी, ते चॅलेंज, गुंडांपासून सुटका केल्यानंतर ईश्वरीने त्याला घेऊन गेलेली, त्यानंतर धोतर जोडी नेसवलेली, पावसामध्ये ते दोघे भिजलेले, असे सर्व प्रसंग त्याच्या डोळ्यासमोर येतात आणि तो क्षणिक रडू लागतो. डोळ्यामधून पाणी येतं, इतकं त्याला वाईट वाटत असतं. बॅकग्राऊंडला सॅड सॉन्ग सुरू असतं. अंजली येते आणि ढसाढसा रडणाऱ्या अर्णवला पाहून तिलाही खूप वाईट वाटतं. म्हणजे अर्णव आणि ईश्वरी यांचा साखरपुडा अपेक्षित होता, परंतु लावण्यासोबत झाला जबरदस्तीने. परंतु अर्णव खूप काही सहन करतो.